कोणत्याही समाजाचा किती विकास झाला आहे हे त्या समाजातील स्त्रियांचा किती विकास झाला आहे याच्यावरनं ठरतं, असं एका ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत. आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांच्या विषयी केलेल्या कार्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. याची सुरुवात जी आहे ते एकोणीसशे सोळा साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबिया विद्यापीठामध्ये एम ए करत होते तेव्हा त्यांनी एक प्रबंध लिहिला. त्या प्रबंधाचं नाव आहे कास्ट इन इंडिया, त्याचं जेनेसिस आणि डेव्हलपमेंट. पण जनरली तो ग्रंथ कास्ट इन इंडिया असाच फेमस आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्णव्यवस्था आणि स्त्रिया यांच्याबद्दल मोठं विधान करतात आणि त्यामुळे त्यांचे प्राध्यापक सुद्धा वेगळ्या प्रकारे जातीचा विचार करायला सुरुवात करतात. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतात भारतामध्ये आणि स्त्रियांची एकूण जी अवनती या संस्कृतीने केलेली आहे ते बघतात आणि त्यानंतर त्यांनी या देशामध्ये एक मोठं काम केलं आणि ते म्हणजे म्हणजे विद्रोही एक पाऊल उचललं, ते म्हणजे मनुस्मृती जाळली. ती जाळल्यानंतर संपूर्ण देशामध्ये किंवा महाराष्ट्रात तरी निदान एक मोठा विद्रोहाचा स्फोट झालेला आहे. मनुस्मृती जाळण्याच्या पाठीमागं एकतर जातीचं कारण तर आहेच, पण मनुस्मृतीमध्ये स्त्रियांची ज्या पद्धतीनं अवहेलना केलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीच पचली नाही. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्रियांच्या अनेक चळवळी किंवा परिषदा घेतात. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्हायसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये होते तेव्हा ते खान मंत्री होते, कामगार मंत्री होते. यावेळेस मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठं काम केलेलं आहे कायद्याच्या द्वारे. एकतर पहिलं स्त्रियांना जी बाळंतपणाची रजा आहे ती पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. त्याचबरोबर समान वेतन, म्हणजे पुरुषांना आणि स्त्रियांना वेतन समान नव्हतं, ते समान वेतन केलं. आणि खान खाण कामगार जे आहेत त्यातले ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याबद्दलचा एक म्हणजे मी एका ठिकाणी वाचलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आसाममध्ये खान मंत्री असताना जातात आणि त्यावेळेस बर्फ पडत असं, म्हणजे खूप थंडी होती आणि त्या त्या ते तर मंत्री असल्यामुळे त्यांच्याबरोबर सगळा लवाजमा होता आणि ते त्या खाणीत चाललेल्या कामाबद्दल जाणून घेत होते. आणि तेव्हा ते उभे असताना तिथून एक नऊ महिने घरात गरोदर असणारी एक मुलगी त्यांच्या समोरनं गेली, डोक्यावर ते पाटी वगैरे ते म्हणजे जे काय होतं घमेलं ते होतं, आणि नऊ महिन्याची गरोदर मुलगी बघितल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गहिवरून आलं आणि त्यांनी त्या मुलीला बोलवलं आणि विचारलं की तू काय काम करतेस इथे? तर त्या खाणीत काम करत होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप वाईट वाटलं. त्यानंतर ते आले दिल्लीमध्ये आणि त्यांनी या अशा प्रकारे म्हणजे गरोदर स्त्रियांना तर ते सुट्टी तर मिळालंच पाहिजे, पण खाणीमध्ये जे काम आहे ते मात्र स्त्रियांसाठी घातक आहे म्हणून तिथं एक कायदा केला. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाची मांडणी केली आणि त्या हिंदू कोड बिलामध्ये आज ज्या हिंदू स्त्रिया जे काही स्वातंत्र्य उपभोगत आहेत किंवा प्रॉपर्टीच्या बाबतीतले जे अधिकार आहेत हे सगळे त्या हिंदू कोड बिलामध्ये होते आणि ती हिंदू कोड बिल मांडल्यानंतर ते मंजूर झालं नाही आणि म्हणून बाबासाहेबांनी या देशातल्या स्त्रियांसाठी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. आणि मग बाबासाहेबांनी जे ज्यांना त्यांना जे वाटत होतं ते लोकांना कळलं की हे स्त्रियांसाठी खूप आहे. एकोणीसशे बावन्नच्या इलेक्शनच्या आधीच बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार जो आहे तो स्त्रियांना दिला आणि इतर देशांमध्ये जे काही स्त्रियांना मतदानाच्या अधिकारासाठी लढावं लागलेलं आहे त्याची खूप मोठी कहाणी आहे, ती मी सांगत बसत नाही. परंतु अमेरिकेसारख्या एका प्रगत देशामध्ये सुद्धा स्त्रियांना मतदानाचा हक्क विसाव्या शतकापर्यंत मिळाला नव्हता आणि जो मिळाला त्याच्यामध्ये सुद्धा काळ्या लोकांना गाळलेला आहे. बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार सगळ्या स्त्रियांना दिला. मरेपर्यंत बाबासाहेब या देशातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या हिंदू स्त्रिया म्हणजे शूद्र आहेत, अतिशूद्र आहेत, त्यांच्यासाठी ते चिंतन करत होते. आज बाबासाहेबांना किती स्त्रिया मानतात हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. म्हणजे फक्त मी दलित स्त्रियांबद्दल बोलत नाही, इतर ज्या स्वतःला तथाकथित उच्चवर्णीय स्त्रिया समजतात त्यांना बाबासाहेबांबद्दल खरंच माहिती नाही, ती माहिती व्हावी म्हणून हा उपद्व्याप आहे. जय भीम.